ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये राहणारे पंजू बजाज यांच्यावर रात्रीच्या सुमारास दोन हल्लेखोरांनी धारदार वस्तू आणि रॉडने केलेल्या हल्ल्यात ते गंभीर जखमी झालेत. उल्हासनगर कॅम्प 3 मधील संतू बिल्डिंग समोर हिंदमाता या वृत्तपत्राचं कार्यालय आहे. रात्री 3च्या सुमारास पंजू बजाज हे कार्यालयाच्या बाहेर आले असता त्यांच्यावर दोन अनोळखी इसमांनी पिसाटल सारख्या वस्तूचा धाक दाखवून फिर्यादीच्या डोक्यावर धारदार वस्तूने व स्टीलच्या रॉडने मारहाण केली. डोक्याला आणि पायाला जबर मारहाण लागल्यामुळे त्यांना प्रथम मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्या डोक्यावर जवळपास 30 ते 35 टाके पडलेत. त्यांना कॅम्प 3 मध्ये क्रिटिकेअर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी पंजू बजाज यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रेम उर्फ गोटा हरचंदानी, वरुण मोहित काली सरदार आणि दोन अज्ञात व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.